आज आपण नारळाच्या सालीपासून खिडकी कशी साफ करायची ते पाहणार आहोत. इथं मी नारळाची साल घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला खिडकी साफ करायची आहे. तुम्ही पाहू शकता, खिडकी अगदी छान साफ होते. ह्याच्या साहाय्याने वरती जी धूळ आहे ती सर्व निघून जाते. अशा पद्धतीने पटकन खिडकी साफ होते. अशा पद्धतीने आपली खिडकी साफ झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण ह्या खालच्या जे पट्ट्या असतात त्या कशा साफ करायच्या ते पाहूया. नारळाच्या शेंडीने अगदी खूप स्वच्छ साफ होतात. अशा पद्धतीने फक्त आपल्याला फिरवून घ्यायचं आहे त्याच्यात की सर्व धूळ एका साईडला येते. ह्याच्यामधली सर्व धूळ आपल्याला काढता येते सहजासहजी. हे पहा किती स्वच्छ झालेली आहे. अशा पद्धतीने आपण धूळ काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली सर्व धूळ एका साईडला आलेली आहे. हे पहा, हे आपण टेस्टरच्या साहाय्याने काढणार आहोत. तसे हा टेस्टर घेतलेला आहे छोटा, तुम्ही लाकडाच्या साहाय्याने काढू शकता. अशा पद्धतीने आपण सर्व धूळ बाहेर काढून घेतलेली आहे.
लाकडाच्या साहाय्याने सर्व निघून जातं. आता आपण बाथरूममध्ये जे काचा असतात आपल्या खिडकीच्या, त्या कशा स्वच्छ करायच्या ते पाहणार आहोत. तर इथे मी दात घासायचा जो ब्रश असतो तो घेतलेला आहे. त्याच्या साहाय्याने आपण हे सर्व साफ करून घेणार आहोत. ब्रशच्या साहाय्याने ह्याच्यावरची सर्व धूळ आपल्याला काढता येते आणि काच अगदी स्वच्छ होते. अशा पद्धतीने आपली काच स्वच्छ झाली आहे, पाहू शकता तुम्ही.